नांदेड शहरातील टाऊन मार्केट सोसायटी मारुती मंदिर ते दत्त मंदिर या परिसरात वीज पुरवठा अखंडित सेवा दिली जात आहे. याकरिता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने महावितरण कार्यालयात जाऊन निवेदन देण्यात आले. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शहर सचिव महेश ठाकूर यांच्या वतीने निवेदन देण्यात आले. टाऊन मार्केट सोसायटी मारुती मंदिर ते दत्त मंदिर परिसरातील रहिवासी महावितरणच्या अजब कारभाराला कंटाळले आहेत. वीज बिल नियमित भरून देखील वीज पुरवठा खंडित केला जातोय. त्यामुळे या भागातील नागरिक त्रस्त झाले आहेत. विजेचा लपंडाव सुरू असून संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यांना फोन लावले असता फोन उचलत नसल्याचा आरोप देखील मनसेच्या वतीने करण्यात आला आहे. यावेळी जिल्हाध्यक्ष मॉन्टीसिंह जागीरदार आणि शहराध्यक्ष अब्दुल शफी यांच्या नेतृत्वाखाली मनसे शहर सचिव महेश ठाकूर यांनी महावितरण कार्यालय नांदेड अधीक्षक अभियंता यांना निवेदन देण्यात आले. यावेळी उपस्थित महाराष्ट्र नवनिर्माण सेना जिल्हाध्यक्ष अनिकेत सिंह परदेशी, जिल्हा सचिव विकी सिंह कार्पेंटर, जिल्हा उपाध्यक्ष राम जाधव, शहर उपाध्यक्ष गजानन गायकवाड, हेमंत पांचाळ, शिवा कल्याणकर, संघरत्न जाधव यांच्यासह इतर प्रमुख मनसे पदाधिकारी उपस्थित होते.